रामदास कदमांच्या टीकेनंतर आता ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली आहे. रामदास कदम माणुसकी शून्य आहेत असा आरोप संजय राऊत यांनी केलाय. रामदास कदम नमक हराम आहेत असं अंबादास दानवे म्हणालेत. ठाकरेंना देश सोडून जावं लागेल अशी टीका रामदास कदम यांनी केलेली आणि यानंतर आता ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय घेतला होता तेव्हा याच उद्धव ठाकरेंनी शपथ घेतली होती की आज चाळीस पैकी एकाही आमदाराला मी निवडून देणार नाही. खोके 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 म्हणून बाप बेटे थकले थकले. ज्या दिवशी आम्ही तोंड उघडू ना, एकनाथ शिंदे आणि रामदास कदम, उद्धव ठाकरेंना हा देश सोडून जायला लागेल, हे वास्तव आहे. राणे साहेब पण त्याला साक्षीदार आहेत.
कधी काळी आपण सहकारी होते. उद्धव ठाकरे साहेब तुमचे नेते होते. आपण त्यांच्याबरोबर तासनतास बसून चर्चा केलेल्या आहेत. आमदारक्या मंत्रिपद मिळवलेली आहे. विधानसभेत पराभूत झाल्यावर याच उद्धव साहेबांनी रामदास कदम यांना दोन वेळा विधान परिषदेवर पाठवलं होतं. ही कृतज्ञता जर माणसात नसेल, राजकारणात नसेल, तर माणूस शून्य.
एकनाथ शिंदेंनी जर तोंड उघडलं तर ठाकरेंना देश सोडून जावं लागेल असं रामदास कदम म्हटले आणि आदित्य ठाकरेंचा त्यांनी फेक विन असाही उल्लेख केला.
<laughs> आता ज्याचं मीठ खाल्लं त्याच्यावरच उलटं बोलणं याच्यापेक्षा नमक हरामी याच्यापेक्षा दुसरा शब्द काय देतोय त्याला? नमक हरामी एवढाच शब्द देतोय त्याला.